लाडक्या बहिणी अचानक सावत्र कशा झाल्या, त्यांनी 2100 रुपये कधी देणार, त्यांची नावं का वगळताय? एक लक्षात ठेवा सावत्र भावांनो, तुम्हाला नाही बोलत, आम्ही आमच्या लाडक्या बहिणींचे सख्खे भाऊ म्हणून काम केलंय, निर्णय घेतलेला आहे आणि योजनेचे कुठलेही निकष बदललेले नाहीत. पहिली गोष्ट ही वस्तुस्थिती लक्षात घ्या. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना कधी अपात्र करण्याचं पाप आमचं सरकार करणार नाही आणि ही योजना कधी बंद होणार नाही, एवढी आपण खात्री बाळगा. योग्य ती आर्थिक तजवीज करून ही योजना राबवली जात आहे. आता 1500ची ओवाळणी 2100 रुपये कधी आणि कशी करण्याची याची आखणी जी आहे आम्ही शिस्तबद्ध पद्धतीने करतोय. आमचं हे सरकार प्रिंटिंग मिस्टेकवालं नाही आहे, हेही लक्षात ठेवा. आम्ही जे बोललो ते बोललो. आता आर्थिक तजवीज जी आहे, तरतूद जी आहे, काटकसर करून जे काही करायचं आहे ते नक्की करू आणि या ठिकाणी याची देखील एक तजवीज करायला लागेल. आणि शेवटी आपल्या सगळ्या योजना सुरू ठेवायच्या आहेत, विकास प्रकल्प सुरू ठेवायचे आहेत, कमिटेड जो खर्च आहे तो आपल्याला द्यायचा आहे. हे सगळं जे करत असताना जे आम्ही बोललेलो आहे ते देखील आमच्या योजनेमध्ये आहे आणि नक्की त्याचं देखील काम चालू आहे.
आताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इथं त्यांनी दिलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही आणि हा 1500 रुपयाचा लाभ आपल्या लाडक्या बहिणीला असाच आपलं सरकार आहे तोपर्यंत दिला जाणार आहे आणि यामध्ये लवकरच वाढ होऊन हा लाडक्या बहिणीचा जो 1500 रुपयाचा हप्ता आहे तो 2100 रुपयाचा सुद्धा देखील होणार आहे. तर पहा, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत एकूण किती हप्ते मिळाले. तर पहा, ज्यांचे कुणाचे 9 हप्ते मिळाले, कुणाला 8 हप्ते मिळाले, तर कुणाला 7 हप्ते मिळालेले आहेत. तर पहा, आतापर्यंत लाडक्या बहिणीला लाभाची रक्कम एकूण 13,500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेली आहे. परंतु कोणत्या लाडक्या बहिणीला 8च हप्ते मिळालेले आहेत, म्हणजेच त्यांना फक्त इथं 12,000 रुपये त्यांच्या खात्यावरती वितरित झालेले आहेत. पहा, म्हणजे ज्या लाडक्या बहिणीला हे 7 हप्ते पर्यंत मिळालेले आहेत, ज्या लाडक्या बहिणीला 8 हप्त्यापर्यंत मिळालेले आहेत, तर त्यांनी आता इथं घाबरवायचं काहीच कारण नाही. त्यांच्यासाठी सुद्धा इथे एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. पहा, ज्या लाडक्या बहिणीला आतापर्यंत एकूण 9 हप्ते मिळालेले नाहीत, तर त्या लाडक्या बहिणीला येत्या एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे, ह्या 10व्या हप्त्यासोबतच त्यांना हे राहिलेले त्यांचे जे उर्वरित हप्ते होते, जे मागील हप्ते होते, ते सुद्धा त्यांना ह्या 10व्या हप्त्यासोबत एकत्रित दिले जाणार आहेत. पहा, म्हणजेच ज्यांना कोणाला 7 हप्ते मिळालेले आहेत त्यांना आता इथं एकूण 2 हप्ते सोबत दिले जाणार आहेत. म्हणजे त्यांना इथं एकूण 10 हप्ते सर्वांचे व्यवस्थित केले जाणार आहेत, सर्वांचे सुरळीतपणे केले जाणार आहेत. तर पहा, लाडकी बहीण योजनेबद्दल कोणती अपडेट समोर आलेली आहे, कोणती मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे? तर पहा, लाडकी बहीण योजनेत 8 लाख महिलांना 1500 रुपयाऐवजी एकूण 500 रुपये दिले जाणार आहेत. तर पहा, कोणत्या 8 लाख महिला आहेत ज्यांना 1500 रुपयाऐवजी एकूण 500 रुपये दिले जाणार आहेत? तर पहा, राज्य सरकारने 2023मध्ये केंद्राच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात नमो सन्मान निधी योजना सुरू केलेली होती. तर या योजनेमधून शेतकऱ्यांना 3 समान टप्प्यात वार्षिक 6000 रुपयांची मदत दिली जाते. पहा, जे शेतकरी आहेत त्यांना 3 समान टप्प्यामध्ये वर्षाला 6000 रुपयांची मदत दिली जाते. म्हणजे 4 महिन्याला केवळ 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ह्या नमो सन्मान महासन्मान निधी योजनेमार्फत आपल्या शेतकऱ्यांना 500 रुपये महिन्याला असे एकूण 4 महिन्याचे दर 4 महिन्याला एकूण 2000 रुपये आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती आपलं सरकार इथं जमा करत असतं. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या 8 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता कमी मिळणार आहे. पहा, म्हणजे ज्या शेतकरी महिला आहेत ज्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत तर त्या महिलांना आता 1500 रुपयाऐवजी एकूण 500 रुपये त्यांना आता लाडक्या बहिणीचे इथं दिले जाणार आहेत. पहा, म्हणजेच त्यांना त्या महाशेतकरी नमो शेतकरी योजनेचा लाभ आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ तर असे दोन्ही मिळून लाभ एकूण त्यांना इथं दिले जाणार आहेत. म्हणजेच लाडकी बहीण योजनेतील अटीनुसार एक सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ इथं घेता येत नाही. नमो शेतकरी योजनेमध्ये महिलांना 6000 रुपये वर्षाला मिळतात. तसेच केंद्र शासनाकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे सुद्धा 6000 रुपये इथं मिळतात. म्हणजेच या महिलांना शासकीय योजनेचे वर्षाला 12,000 रुपये, एक नमो शेतकरीचे 6000 रुपये आणि किसान सन्मान निधीचे 6000 रुपये असे दोन्हीचे मिळून इथं एकूण वर्षाला 12,000 रुपये इथं दिले जात आहेत. यामुळे महिलांना आता वर्षाला 6000 रुपयेच लाडकी बहीण योजनेतून मिळणार आहेत. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता इथं एकूण 500 रुपये लाभ इथं दिला जाणार आहे. त्यांना फक्त 500 रुपये इथं मिळणार आहेत. पहा, राज्य सरकारने 2023मध्ये केंद्राच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्रात नमो महासन्मान निधी योजना सुरू केलेली होती. या योजनेतून शेतकऱ्यांना 3 समान टप्प्यामध्ये वर्षाला 6000 रुपयांची मदत दिली जाते. म्हणजे 4 महिन्याला केवळ 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये इथं वितरित केले जातात.
तर पहा, आता निकषात अपात्र ज्या ठरलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा लाभ इथं बंद होणार आहे. तसेच माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील शेतकरी महिला ज्या आहेत त्यांना आता फक्त दर महिन्याला 500 रुपयेच दिले जाणार आहेत. पहा, म्हणजे ज्या महिला आता शेतकरी आहेत त्यांना महिन्याला फक्त 500 रुपये दिले जाणार आहेत. आणि आपला ज्या लाडक्या बहिणीला 10व्या हप्त्याची जी आतुरता लागलेली होती ती आतुरता इथं संपणार आहे. लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचा हा जो 10वा हप्ता आहे तो इथं वितरित केला जाणार आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यामधून एकूण 11,09,478 महिलांनी अर्ज केलेले होते. त्यांना पहिले 3 हप्ते मिळाले, पण आता निकषाच्या तंतोतंत पडताळणीत अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ इथं कायमचा बंद करण्यात येत आहे. पहा, ज्या लाडक्या बहिणी इथं अपात्र झालेल्या आहेत, ज्या लाडक्या बहिणी इथं निकषात बसत नाहीत त्यांचा लाभ इथं आता आपलं सरकार बंद करणार आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आत्तापर्यंत एकूण 9 हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. पहा, 9 हप्त्याचे तुम्हाला 13,500 रुपये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यावरती वितरित झालेले आहेत. तर पहा, सर्वांनी मला इथं ज्यांना कोणाला 13,500 रुपये मिळालेले नाहीत त्यांनी मला लगेच इथं कमेंट करायचे आहे, नो म्हणून त्यांनी इथं कमेंट करायचे आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीला 13,500 रुपये मिळालेले आहेत त्यांनी इथं येस म्हणून इथं टाईप करून पाठवायचं आहे. पहा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे, सर्वांना या लाडक्या बहीण योजनेचा जो फायदा आहे तो इथं होणार आहे. पहा, विधानसभा निवडणुकापूर्वी महायुती सरकारनं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असलेल्या महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती. त्यानुसार राज्यात आपल्या महाराष्ट्र राज्यामधून 2.5 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरलेले होते. अनेक महिलांनी अपात्र असतानाही जेवढा मिळतो तेवढा लाभ घेण्याच्या उद्देशाने अर्ज केलेले होते. पहा, त्यामध्ये परराज्यातील महिला देखील होत्या. ज्या महिला आता ह्या निकषामध्ये बसत नाहीत, ज्या महिला इथं अपात्र झालेल्या आहेत, ज्या महिलांचे अर्ज इथं बाद करण्यात आलेले आहेत त्यांना आता ह्या 10व्या हप्त्यापासून इथं लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे आता कोणीही घाबरावायची काहीच गरज नाही. आणि ज्यांनी कोणी 6 हप्त्याचा, 7 हप्त्याचा किंवा 5 हप्त्याचा किंवा 9 हप्त्याचा सुद्धा लाभ उचललेला आहे आणि त्या आता अपात्र झालेल्या आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा हा लाभ परत घेतला जाणार नाही, असं देखील आपल्या सरकारने इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे त्या देखील लाडक्या बहिणींनी इथं काहीच घाबरावायचं कारण नाही. पहा, आपल्या राज्यातील एकूण 15 लाखाहून अधिक महिला ह्या अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत. तर पहा, शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या 19 लाख लाडक्या बहिणी या योजनेतून आपल्याला पुढे आलेल्या आहेत, निदर्शनास आलेल्या आहेत. पहा, ज्यांनी कोणी ह्या सन्मान निधीच्या दोन्ही योजनांमधून दरवर्षी 12,000 रुपये मिळतात, म्हणून उर्वरित 6,000 रुपये त्यांना प्रत्येकी महिन्याला 500 रुपयेप्रमाणे लाभ देण्याचा निर्णय झालेला आहे. पहा, म्हणजेच आपण पाहिलेलं आहे किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्हीचे 6-6 हजार रुपये असे मिळून ह्या दोन्ही योजनाचे एकूण 12,000 रुपये आपल्या शेतकरी महिलांना इथं दिले जात आहेत. तर त्यांना आता लाडक्या बहीण योजनेचे 500 रुपयाप्रमाणे इथं 6,000 रुपये दिले जाणार आहेत. असं वर्षाकाठी लाडक्या बहिणींना आता एक 18,000 रुपये त्यांना इथं लाभ दिला जाणार आहे. तर पहा, या प्रकारे लाभ इथं वितरित केला जाणार आहे. भरणाऱ्या महिलांचीही पडताळणी राज्यस्तरावरून सुरू असून त्यातील 2.5 लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ देखील आगामी काळात बंद होणार आहे. योजनेचा आगामी हप्ता 25 एप्रिलपूर्वी वितरित केला जाणार आहे असं देखील अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर पहा, आपल्या लाडक्या बहिणी ज्या आतुरतेने वाट पाहत होत्या 10व्या हप्त्याची, त्यांच्यासाठी सुद्धा इथं एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यांना सुद्धा इथं एक दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. पहा, 25 एप्रिल पूर्वी आपल्या लाडक्या बहिणीला हा 10वा हप्ता इथं वितरित केला जाणार आहे.